मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती सत्याच्या घरी खूप राग राग आलेली असते आणि ती म्हणत असते, सत्या तू सांग, तू का त्या हवालदाराला फोन करून सांगितला? मला त्या साहेबांना भेटून देणार तू नव्हता ना? तू स्वतः तो त्यांना फोन करून सांगितलं की मला त्यांना भेटून देऊ नका म्हणून. अहो काय रे सत्या, कोणत्या पातळीला असेल ना, खरंच तुझी हेच नाही आहे, खरंच मला वाटत नाही सत्या तू कसं आहे ते. सत्या खरंच तू चांगला माणूस नाही आहे. अरे मला भेटायचं होतं साहेबांना, तुझ्यामुळं मला भेटता नाही आला माहिती आहे का? तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, मला खरंच माहिती नाही आहे, मी खरंच कोणाला फोन केला नाही आहे, फोन केला असलं तरी मी सांगितलं असतं असं म्हणते. आणि मंजू म्हणते की हे बघ, जर आता तुला अटक करायची जरी वेळ आली ना तरी मी तुला अटक करेल असं म्हणते. आणि आता लगेच म्हणते की अटक करशील? तर आता लगेच म्हणजे तिथून निघून जाते. सत्या म्हणतो की वाघमारे ह्या खालच्या एवढ्या ह्या थराला गेल्या म्हणजे त्यामुळे अटक करायच्या याच्यावर आल्या म्हणजे खरंच नक्कीच काहीतरी घडलं आहे, नक्कीच कोणतरी फोन करून सांगितलं आहे, मला शोध घ्यावा लागेल कुणी फोन केला आहे ते असं म्हणते. तर आता लगेच ती कुणी केलं सत्या होतो, कुणी केला तर फोन सांगा लवकर मला. तर आता ते कुणीच कबूल होत नाही. तर ते बबी साहेब ते हसत येतात. सत्या होतो, बबे तूच फोन केला मला माहिती ना. तर आता लगेच बबी होते, अरे तुझा बबीवर डाऊट घेतोय तू, तुला कळतं की नाही सत्या काही, स्वतःच्या आईवर कुणी डाऊट घेत असतं का? सत्या म्हणतो की मम्मी तू कशी आहे ना मला चांगलंच माहिती आहे, हे सगळं तूच केलं असणार आहे असं म्हणतं. मम्मी साहेब म्हणतात अरे स्वतःच्या आईसोबत असं बोलतो तुला काही कळतं की नाही? जर हा मोबाईल बघ बरं मी फोन केलता का? तर तो मोबाईल बघतो, तो म्हणतो की नाही नाही, हे वहिनीने सपना वहिनीने डिलीट केलं आहे कॉल केलेलं, लगेच कळतं आहे मला. तर आता लगेच सपना म्हणते माझ्यावर डाऊट घेताय भाऊजी तुम्ही, हो मी खरंच काही केलं नाही, मला नाही माहिती असं म्हणते. तर आता लगेच तो बोलतो बलमा हे सगळं तू तर नाही केलं ना? तर आता बलमा म्हणतो की अहो खरंच नाही केलं मी. अरे सत्ता तू केलं करायचं असतं मला तुझं नाव काय सांगितलं असतं, मी माझं नाव सांगितलं असतं, मी पण नगराध्यक्ष आहे ना. मग सत्या म्हणतो की मला शोधून काढावंच लागेल नेमकं हे कुणी सांगितलं आहे ते असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती मंजू पोलीस स्टेशनला येते आणि सगळ्यांवरती खूप तापलेली असते आणि म्हणत असते की सांगा हे सगळं, सगळ्यांवर तापलेली असते. म्हणते की सगळ्या हवालदारांना आता विचारते कुणी केलं हे सगळं सांगा लवकर, पण कुणीच काही सांगत नाही. आणि आता लगेच येते की का सांगत नाही आहे तुम्ही सगळं काही? तर मंजू म्हणते सांगा लवकर कोणी फोन केला होता. तेवढ्यात आता सगळे म्हणते बी केलता बी केलता, हे म्हणते मी केलता. तेवढ्यात आता भारती मंजू म्हणते की नेमकं कुणी केलं एकाच कोणाचं तरी सांगा. भारती मावशी म्हणतात की हे सगळे माझं नाव लपवण्यासाठी हे करतायत, मीच फोन केला होता आणि मीच भेटून सांगितलं, कारण की तुझ्या आणि सत्यामध्ये आधीच खूप गैरसमज झालेत, ते दूर करायचे होते मला. तर ती म्हणते की आता ते दूर होऊ शकत नाही. आणि भारती मावशी तुम्ही आमच्या नात्याचं काही टेन्शन घेऊ नका, आमच्या दोघांमध्ये आता पहिल्यासारखं काही राहिलेलं नाही आहे आणि आम्ही दोघं नवरा बायको म्हणून पण नाही आहे, त्यामुळं तुम्ही आमच्यात वाद होईल असं काही होऊ नका.
आमचं नातं आता काही राहिलेलं नाही, आमचं नातं तुटलेलं आहे भारती मावशी आणि तुम्हाला आता शिक्षा भेटणार, तुम्हाला 2 दिवसासाठी निलंबित करण्यात येत आहे, तुम्ही 2 दिवसासाठी निलंबित करणार आहे मी तुम्हाला, असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की मला निलंबित करणार आहे भारती मावशी म्हणतात. तर मंजू म्हणते की हो, इथून पुढे तुम्ही कामावर यायचं नाही असं म्हणते. तर आता इकडं जो बलमा आणि सत्या आहेत ते पै पै रोडनी चाललेले असतात आणि आता रोडनी चाललेले असतात. तर बलमा म्हणतो की अरे सत्या होता किती लांब पै पै नेणार आहे, मला नेमकं सांग तरी कुठं चाललो आहे आपण. तर सत्या त्याला सगळं सांगायला लागतो पहिले काय घडलं होतं. तर पहिले घडलेलं सांगत असतो की जे मंजीला ट्रेनिंगला नेलं होतं, ट्रेनिंगला तो किती मदत करत होता मंजूला पळण्यासाठी, याच्यासाठी किती मदत करायचा तो. आणि आता तो लगेच जो मंजू आहे ते मंजूला कसा शिकवलं सगळं सांगत असतो. तो मंजूला दोरीवरून उडी मारायची शिकवली, त्या पडले, मंजू नको नको म्हणायची, तिला त्रास व्हायचा तरी तो सत्या तिला शिकवायचा. हे सगळं तो बलमाला सांगत असतो. बलमा म्हणत असतो की खरंच सत्या, खरंच तू खूप चांगला आहेस रे, पण वाघमाऱ्याने तुला समजून नाही घेतलं काहीच. तर सत्या म्हणतो हो ना रे बलमा, तेच सगळं. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे आणि आता मंजू खरंच सत्यावर विश्वास ठेवेल का आणि ते दोघांना अजून भांडणं वाढतील का, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.